तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस दल व लायन्स क्लब संस्कृती यांच्यातर्फे रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने जिल्ह्यातील खामगाव येथे सकाळी घेण्यात आलेल्या वॉक फॉर युनिटी या 5 किलोमीटर मॅरेथॉन व चालण्याच्या उपक्रमाला लक्षणीय प्रतिसाद मिळाला. अपर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाच्या प्रवेशद्वारापासून मॅरेथॉनला प्रारंभ झाला. त्यानंतर सहभागी स्पर्धक गोसे महाविद्यालय येथे पोहोचून पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे परत येऊन स्पर्धेचा समारोप झाला. निशुल्क ठेवण्यात आलेल्या या स्पर्धेत नागरिक, विद्यार्थी, सामाजिक संस्था, उद्योजक, ज्येष्ठ नागरिक तसेच पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी उत्साहाने सहभाग घेत राष्ट्रीय एकतेचा आणि सामाजिक सौहार्दाचा संदेश दिला. मॅरेथॉन म्हणजे फक्त स्पर्धा नाही, तर ती जीवनातील शिस्त, चिकाटी व तंदुरुस्तीचा प्रतिकात्मक संदेश आहे. शारीरिक स्वास्थ्यासोबत मानसिक दृढता आणि सामूहिक भावना यांचा संगम या धावण्यातून साधला जातो. अशा उपक्रमातून समाजात ऐक्य, समरसता आणि देशभक्तीची भावना अधिक बळकट होते, असे प्रतिपादन याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना केले. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने बुलढाणा जिल्हा पोलीस दल व लायन संस्कृती खामगाव यांच्या विद्यमाने आयोजित Walk for Run, Run for Unity, राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी सर्व खामगावकर आज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन हा आपला आजचा जो कार्यक्रम आहे खूप यशस्वीपणे पार पडलेला आहे. मी सर्व खामगावकरांचे जिल्हा पोलीस दल तसेच लायन्स क्लब संस्कृती खामगाव यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जिल्हाभरात काय काय उपक्रम राबवले जातात?
जिल्हाभरात जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली सर्व जिल्हाभर तालुका पोलीस स्टेशन तसेच इतर सर्व पोलीस स्टेशनला आपण Run for Unity, Walk for Unity चे आयोजन केलेले आहे.